नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत जेवणाची चव वाढवणारी भरली मिरची. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर भरली मिरची बनवण्यासाठी हे बघा, इथे मी या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे बघा, भरण्यासाठी ना या अशा प्रकारे मिरच्या असतात, या तिखट नसतात, एकदम साधारण तिखट असतात. तर आज आपण या बनवणार आहोत. ते या मी स्वच्छ धुवून अशा घेतलेल्या आहेत. आता या कशा कट करायच्या मी तुम्हाला सांगते. तर याचा डेखा आहे ना थोडा, तो असा कट करून घ्यायचा आणि अशी आपल्याला मधोमध अशी चीर मारून घ्यायची आहे. आणि त्याच्या आतमध्ये जेवढ्या काही बिया असतील ना त्या आपल्याला सर्व काढून घ्यायच्या आहेत. अशी सुरी वगैरे मारलीत ना की लगेच या बिया अशा निघून जातात. तर या सर्व बिया आपल्याला काढायच्या आहेत. ही भरलेली मिरची आहे ना एकदम मस्त आणि एकदम टेस्टी लागते. जेवायला काही नसेल ना तर अगदी गरम गरम फोडणीचं वरण आणि भरली मिरची एक नंबर लागते. आणि ही मिरची तिखट नसल्यामुळे ना लहान मुलं पण अगदी आवडीने खातील अशीही लागते. हे बघा, अशा प्रकारे ना आपल्याला ही बिया या काढायचे आहेत, कशा लगेच निघतात. आणखीन एक तुम्हाला मी दाखवते कट करून. थोडा ढेका कट करायचा आणि मधून चिरून घ्यायचा. बघा, अशा पटापट निघतात या. थोडंसं सुरी मारली ना की लगेच निघतात. हे बघा, आता अशा प्रकारे ना सर्व मिरच्या मी आता कट करून घेणार आहे. तर हे बघा, इथे सर्व मिरच्या मी कट करून घेतल्या आणि ना थोड्याशा पाण्यात ठेवायच्या, म्हणजे ज्या काही बिया असतात ना त्या सर्व निघून जातात. आता आपण या भरण्यासाठी मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी हे बघा, इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि बेसन आहे ना हे आपल्याला छान असं ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे, म्हणजे असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे बेसनला कसा छान असा खमंग वास सुटतो ना तोपर्यंत आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. कसं आहे ना, बेसन जर तुम्ही भाजून टाकलं ना त्याची मिरची आपण भरणार आहोत ना ते एकदम क्रिस्पी होते, म्हणजे त्याचा मसाला आहे ना खाताना एकदम मस्त चुरचुरीत असा लागतो. त्यासाठी ना बेसन वगैरे असं ना भाजून घ्यायचं. हे बघा, इथे आता बेसन आपला छान असा भाजून झालेला आहे. आता मी काढून घेते.
त्यानंतर इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे सुद्धा आपलं छान असं भाजून झालेलं आहे. तर इथे मी तांदळाचं पीठ आणि बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर 1 वाटी ओलं खोबरं, हळद, त्यानंतर थोडंसं हिंग, गरम मसाला आणि थोडीशी कोथिंबीर. हे पहिलं आपण थोडं मिक्स करून घेणार आहोत. इथं आपलं व्यवस्थित आता मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपले जेवढा मसाला आहे ना त्याच्या हिशोबाने आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता आपण मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण पाणी वगैरे अजिबात नाही वापरणार आहोत. आपलं ओलं खोबरं आहे तर थोडंसं ओलसरपणा आहेच, त्याच्यामुळे पाणी नाही घालायचं. आणि असं सुकं सुकं तुम्ही मिरची भरलीत ना तर खूप छान लागते. तर आपला मसाला इथे आता रेडी झालेला आहे. आता आपण मिरची भरून घेणार आहोत. असं मसाला टाकून आपल्याला भरून घ्यायची आणि एकदम दाबायचं वगैरे नाही, असं सैलसरच भरायचं. आणि आपण याच्यामध्ये ना मसाला नाही वापरला आहे, कारण की मिरची थोडीफार तिखट असते फक्त, एकदम जास्त नसते, त्याच्यामुळे मसाला नाही टाकलात ना तरीही चालणार आहे. अशा ना मस्त अशा भरून घ्यायच्या या मिरच्या.
हे बघा, इथे आपल्या सर्व मिरच्या आता भरून झालेल्या आहेत. आता आपण या फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणार मी अर्धा चमचे इतकं जिरं. आता आपण ज्या भरलेल्या मिरच्या आहेत त्या आपल्या या तेलामध्ये ठेवून द्यायच्या आहेत. हे बघा, इथे सर्व मिरच्या आपण व्यवस्थित अशा इथे ठेवून दिलेल्या आहेत. आता आपल्याला झाकण ठेवायचे आणि गॅस कमी करून आता आपण शिजवून घेणार आहोत. हे बघा, इथे आपली एक 4-5 मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया. मस्त वास सुटला एकदम. आता आपण या पलटी मारून बघूया. हे बघा, छान अशी झालेली आहे आपली एक साईड. जर सर्व मिरच्या आहेत ना आपल्या अशा पलटी मारून घ्यायच्या आहेत. ही मिरची आहे ना तुम्ही एकदा नक्की करून बघा, मस्त लागते एकदम. सर्व आता आपण अशा पलटी मारून घेणार आहोत. गॅस आपल्याला असा कमीच ठेवायचा आहे, एकदम फास्ट नाही ठेवायचा आहे, कारण की बेसन वगैरे आपल्याला व्यवस्थित असं हे शिजवून घ्यायचं आहे. आपण बेसन वगैरे भाजूनच घेतलेलं आहे, पण आपल्याला तरीसुद्धा या मिरच्या व्यवस्थित अशा शिजवून घ्यायच्या आहेत. सर्व पलटी झालेल्या आहेत. आता आपला थोडासा ना शिल्लक मसाला राहिलेला आहे, तो याच्यामध्ये मी घालून घेते, कारण तो मसाला आहे ना तो पण खूप भारी लागतो एकदम, एकदम कुरकुरीत असा होतो आणि जेवताना ना तो तुम्ही घेतलात ना तरी मस्त लागतो एकदम. तो याच्यामध्ये मी आता घालून घेते, मग तो सुद्धा याच्यात मस्त असा शिजला जाईल. आणि पुन्हा झाकण ठेवून आपण एक 4-5 मिनटं ठेवणार आहोत. एक 4-5 मिनटं झालेली आहेत. हे बघा, मिरच्या आपल्या मस्त अशा झालेल्या आहेत. हे बघा, पाहू शकता तुम्ही. हे बघा, काही ना थोड्याशा राहिलेल्या आहेत बघा, त्यासाठी ना थोड्याशा उभ्या करायच्या आणि अशा ठेवून द्यायच्या. 1-2 मिरच्या आहेत त्या अशा थोड्या आपण उभ्या ठेवूया आणि पुन्हा एक 2-3 मिनटं आपण जरा ठेवणार आहोत.
हे बघा, इथे आपल्याला एक 2-3 मिनटं आपले झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशा मिरच्यासुद्धा आपल्या फ्राय झालेल्या आहेत आणि जो मसाला आहे ना तो सुद्धा मस्त असा आपला इथे फ्राय झालेला आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. तर इथे आपली मस्त अशी भरली मिरची तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती भारी दिसते आणि ही टेस्टी पण लागते. तर एकदा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.